नमस्कार मैत्रिणीनं सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत आज आपण पहिल्यांदा धपाट्याचं दळण बघणार आहे त्या दळणासाठी हे मी चार वाट्या तांदूळ दोन वाट्या ज्वारी एक वाटी गहू एक वाटी ही हर्बर डाळ आहे अर्धी वाटी उडीद डाळ दोन टेबलस्पून जिरे आणि दोन टेबलस्पून धणे घेतलेले आहेत हे आता पहिल्यांदा आपण सगळं मिक्स करून दळून घेऊया आता एक करून एक एकत्र करून घेऊया हे आपण ग्रामीण भागात केली जाणारी पारंपारिक धपाटी त्याचंही दळण केलेलं आहे हे आता काय आपण भाजणी बिजणी काय करत बसणार नाही आहे असं दळून घ्यायचं आहे आता उडीद डाळ आणि हे जिरे धणे हे आता मी दळून घेते बघ आता हे धपाट्याचं दळण आपण दळून आणलेलं आहे त्यातले हे चार वाट्या पीठ मी घेतले त्यात ह्यामध्ये ओतून घेऊया त्यामध्ये घालायला हा एक वाटी बारीक चिरलेला कांदा हे एक वाटी काकडीचा कीस आहे एक वाटी हा दुधी भोपळ्याचा कीस आहे हे भरपूर सारी देठास सा बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे दहा बारा लसूण पाकळ्या आणि मी ते पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता आता त्यामध्ये टाकूया थोडासा एक छोटा एक चमचा ओवा ओवा हळद हा छोटा एक चमचा हिंग आणि चवीपुरतं मीठ आणि हे आता सगळं आपण पहिल्यांदा मिक्स करून घेऊया म्हणजे ह्या काकडीमधलं किंवा दुधी भोपळ्यामधलं हे पाणी मी पिळून नाही काढलेलं हे पाण्यासह तसंच ठेवलेलं आहे बघा आता अजिबात पाण्याचा वापर न करता ह्या दोन्ही केसांमध्ये हे पीठ आपलं एवढं मळून झालेलं आहे आता थोडंसा पाण्याचा हात घेऊन आता मी हे एक जीव करून ठेवते हो बघा थोडं थोडं असं पाणी घेऊन हे चांगलं मळून एक दहा मिनटासाठी आपण असंच हे भिजत ठेवणार आहे बघा आता हे चांगलं मळून झालेलं आहे आता हे असंच ठेवून देते मी ह्यामध्ये आता आपण कसं जिऱ्या धण्याचा वापर दळणामध्ये केल्यामुळं आता काय जिरेपूड आणि किंवा धनेपूड वापरलेली नाही आहे हे आता दहा मिनटं मी असंच ठेवते बघा आता पीठ पण आपलं कसं छान भिजलेलं आहे अजून एकदा ह्याला आता एकजीव करून ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया तवा पण मी गरम करत ठेवलेलाच आहे बघा चांगलं झालं आहे कसं याचे आता गोळे करून घेऊन धपाटी कशी करायची ते बघूया बघा आता हे पोळपाटावर आपण हे सुती कापड असं टाकून घेतलेलं आहे त्या फडक्याला आपण आता पहिल्यांदा पाणी लावून घ्यायचं म्हणजे ही धपाटी ह्या फडक्याला चिकटत नाही आहेत आणि हा गोळा ठेवून या अशा हातानं चांगली एकसारखी थापून पातळ करून घ्यायचे आहेत बघा आता हे आपण एकसारखं कसं छान भाकून घेतलेलं आहे तवा पण आपला गरम झाला आहे आता कसं भाजायचं ते बघूया बघा आता तवा आपला गरम झाला आहे गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवून घेतलेली आहे तव्यावर आपण पहिल्यांदा असं तेल सोडून घेऊया आणि त्याच्यावर हे फडका असं उलटून धपाट टाकून घ्यायचं आहे आणि याची गोट उठवून ह्या धपाट्याला आपल्या होल पाडून आहे बघा आता या धपाट्याच्या कडेनं अजून तेल सोडून घ्यायचं आहे आपण ही धपाटी कशी पारंपरिक असल्यामुळं आपण उलटून भाजणार नाही आहे म्हणून अगोदर तेल आणि हे थोडं असं पाणी सोडून हे झाकून एक दोन तीन मिनटं आपण चांगलं भाजून घेऊया ये कुर हे धपाटं आपलं चांगलं भाजून होईपर्यंत आपण दुसरं झपाटा टाकून घ्यायचंय धुव्याचा धपाट आपलं भाजप छान कुरकुरीत भाजलेलं आहे हे आता काढून घेऊया बघा असे करून मी आता ही सगळे झपाटी करून घेते बघा मैत्रिणीनं आपली ही पारंपरिक धपाटी तयार झालेली आहेत बघा ह्या धपाट्यावर खायला पारंपरिक पद्धतीनं आपण हे चोळीची उसळ केलेली आहे आणि त्याच्याबरोबरच हे ताजं घट्ट दही बघा माझे पारंपरिक धरणाचे अचूक प्रमाण आणि धपाटी करण्याची पारंपरिक पद्धत तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही धपाटी कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की कळवा पुन्हा पुन्हा भेटणार आहोत अशाच पारंपरिक रेसिपी घेऊन धन्यवाद